नमस्कार मित्रांनो, संध्याकाळची 7 वाजत आहे. आज 6 September. आता लगेच रात्री, मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये आता लगेच रात्री पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह, काही भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज 6 September संध्याकाळची 7 वाजत आहे. मध्यरात्री 12 वाजेपर्यंत 6 September 12 नंतर 7 September पहाटेपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट असणार आहे? तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, जळगावचा आसपासचा परिसर भाग बदलत या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम तर तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. जळगाव आणि आसपासच्या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण मित्रांनो मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत पूर्वेकडे सरकताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे नागपूर विभागामध्ये पहाटेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसेच नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, कोकण विभागालगतचा भाग वगळता या पट्ट्यामध्ये मित्रांनो आजही वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, कमी ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये मध्यरात्रीनंतर देखील पावसाचा जोर राहणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता. मराठवाड्यातील जो काही पूर्व भागातील जिल्हे आहे, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज, तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पूर्व भागामध्ये जोर कमी असेल, तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि बीड या दोन जिल्ह्यात थोडासा जोर कमी राहील. इतर भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये कमी ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.